अशा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी तुम्हाला करायला भेटतात. तुम्ही ब- बघितलं असेल, ते लोक आलेत ग्रुपने. खूप हा बरोबर आपण आलो आहोत जवळ पॉईंटवर, जिथून कधी कधी आपल्याला डॉल्फिन बघायला भेटतात त्या पॉईंटवर.
आमचं घर आहे स्वतःच. खजिनदार आहे तुमच्या.
हा गोव्यावर गोव्याला माणूस वाटतोय की नाही? तर तुम्हाला मी उंटाने जिराफ दाखवतो. राकेश कदमने बरोबर लांबून त्याला उंटाला बघितलं. तुम्ही उंटाचं का तुम्हाला पहिलं काय दिसलं?
आम्हाला
रताळे दिसली.
<laughs> तर नमस्कार मंडळी, मी साहिल तुमच्या परत एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आत्ता आहे गावी आमच्या पाटमायामध्ये आणि आत्ता आम्ही आलो आहोत गुहागर बीचला. तर माझ्यासोबत असणार आहे साजन आहे, राकेश आहे आणि मुंबईत आमचा मित्र आला आहे, ऋतिक आहे, नानू आहे. तर आज खूप दिवसांनी आम्ही गावी आलो, मग आज बोललो फिरायला जाऊया. आणि आज आम्ही प्लॅन बनवला की आपल्याला जायचं आहे गुहागर बीचला. आम्ही दोन तीन बीच फिरणार आहोत, तुम्हाला मी दाखवेन कुठे कुठे फिरणार आहोत. खूप दिवसांनी असा प्लॅन बनल्यावरती आज आम्ही आलो. जरा आमचा मित्र आला, guhagar beach दाखवणार. आम्ही ते येत असं सारखं सारखं. राकेश कदम आहेत सोबत आणि राकेश कदम काल पी पी एलचा द्वितीय क्रमांक यांनी पटकावला होता आणि त्यांच्या पायालाही काल दुखापत झाली होती. तरी आज ते सर्वांना घेऊन फिरण्यासाठी आले गुहागर बीचला. तुम्हाला गुहागर बीचच्या समोरची एंट्री दाखवतो कशी आहे. हा पूर्ण गुहागर बीचच्या समोरचा एक ग्राउंड आहे, पोलीस ग्राउंडचं. आणि इथे तुम्ही गाड्या वगैरे पार्किंग वगैरे करू शकता आणि समोरच एंट्री आहे. तर आत्ता आपण एंट्री करतो आतमध्ये जाण्यासाठी. तर खास मुंबईतनं मुंबई एअरपोर्टचे कर्मचारी ऋतिकेशजी पवार आपल्यासोबत असणार आहेत. ऋतिकेशजी पवार, तुम्ही काय सांगाल?
आम्ही काय सांगणार, आज थोडं आलोय आम्ही पी पी एलच्या निमित्ताने, तर थोडं फिरून पण घेते आमचं जुनी आठवण गुहागर. ते
कॉलेजच्या टायमाला आहे ना ऋतिकचा आणि माझ्या सांगतो, ऋतिकच्या आणि कॉलेजच्या टायमाला आहे ना आम्ही म्हणजे कॉलेज बुडवून आम्ही यायचो गुहागर बीचला. आम्ही पहिले दोन तीन लेक्चर वगैरे बसायचो आणि ऋतिकची बाईक होती, माझी बाईक होती, आम्ही येऊन गुहागर बीचला फिरायचो आणि आमच्यासोबत अजय वगैरे असायचा. म्हणजे आमचं रोज काम होतं. आम्ही दोन दोन तीन तीन दिवसांनी डेली गुहागर बीचला फिरायचो, हेदवीला जायचो. खूप मजा मस्ती केली होती कॉलेजच्या टायमाला. आणि आता मुंबईला गेल्यापासून जास्त आम्हाला गावात मुंबईला किंवा गावी जास्त आमची भेट होत नाही. मग कधीतरी मे महिन्यात किंवा दिवाळीमध्ये वगैरे अशी भेट होत असते. आणि आम्ही पी पी एलच्या निमित्ताने आज गावी आलो, मग आज भेटलो, दोन तीन दिवस मजा मस्ती केलेली पी पी एलच्या टायमाला. ते पण व्हिडिओ बनवणार होतो, पण मला तेवढं टाईम भेटला नाही बनवण्यासाठी. पण आता मी गुहागरला वगैरे फिरणार आहोत, दोन तीन पॉईंट अजून फिरणार आहोत. तुम्हाला मी दाखवतो कसं काय आहे ते आमचं सर्व नियोजन आजचं. तर ऋतिक, काय बोलशील आज, कसं वाटतंय तुला गावाला सुकून?
एकदम जुनी आठवण जी होती ती पुन्हा एकदा सर्वांसोबत भेट झाली. खूप.
कारण की गावी आल्यावरती आपल्याला जास्त सुट्टी नसते, तीन चार दिवस यायचं गावी मग जायचं. पण आज आम्ही आहोत, आजच्या दिवस राहणार आहोत. साजन वगैरे आज जाणार आहे मुंबईला, त्यामुळे बोलावं सकाळीच लवकर जाऊया फिरायला वगैरे, कारण त्यांना दुपारी मुंबईला निघायचं आहे. तसं मला मी समोरचा आपला बीच दाखवतो.
गुहागरचा स्वच्छ समुद्रकिनारा तुम्हाला बघायला भेटत असेल, कारण मुंबईला तुम्हाला असे स्वच्छ समुद्रकिनारे कुठेच बघायला भेटणार नाही. आणि हे आमच्या गावची गावचा बीच एकदम स्वच्छ आणि सुंदर तुम्हाला बीच बघायला भेटत असेल. कुठेच तुम्हाला कचरा वगैरे असा टाकलेला, कुठं घाण पडले, हे पडले, पाणी खराब, बघा ना एकदम निळसर पाणी तुम्हाला बघायला भेटत असेल समुद्र किनाऱ्याचं. कारण गावचे बीच हे गावचे बीच असतात. मुंबईच्या बीचमध्ये तुम्ही बघाल ना, केमिकलचं पाणी वगैरे सगळं मिक्स असतं, कचरा मिक्स असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये आंघोळ वगैरे करायला मजा येत नाही. ह्या बीचवर तुम्ही आलात ना, मस्त मजा मस्ती करू शकता, असा बीच आहे. ह्या साईडला तुम्हाला स्पोर्ट्ससाठी ड्रॅगन वगैरे आहे, खूप सारे ऑप्शन आहेत तुमच्याकडे, तुम्ही बोटिंग वगैरे करू शकता. परत पॅराशूट वगैरे आहे. ह्या साईडला तुम्हाला संपूर्ण बीच दाखवतो मी, आमच्या guhagar beach ची सुंदरता तुम्हाला दाखवतो. हा पूर्ण असा एरिया आहे. ह्या साईडला सुरूची झाडं वगैरे आहेत, तर त्या साईडला बाकडे वगैरे आहेत बसण्यासाठी वगैरे अशी. ह्या साईडला पूर्ण सुरूची झाडं आहेत. इकडे तुम्ही पुढे गेला सरळ तर जाणार तुम्ही आजगोली साईडला. एकदम सुंदर मस्त बीच आहे. guhagar beach च्या आणि आमच्या आठवणी आहेत ना खूप आहेत, कारण आम्ही कॉलेजच्या टायमापासून आहे ना, guhagar beach म्हणजे आमचा एकदम खास होता की कॉलेजमधनं या, बसा, मजा मस्ती करा. कारण गुहागर बीचला आमचं दोन दोन दिवसांनी तीन तीन दिवसांनी येणं जाणं चालू असायचं, कारण माझ्या घरापासून एक पाच सहा किलोमीटरवर guhagar beach आहे. त्यामुळे आम्ही कंटाळा आला की चला बीचवर जाऊन बसू, काय कुठं जायचं नसेल कंटाळा आला चला परत बीचवर जाऊन बसू, असं आमचं रोजचं नियोजन असायचं गावी असल्यावरती. आता पाच सात वर्ष मी झाली की मी मुंबईला आहे, त्यामुळे गावाला जास्त यायला भेटत नाही. सुट्टी वगैरे असले की गावाला या, थोडा दिवस राहा, दोन तीन दिवस फिरा, मजा मस्ती करा आणि परत मुंबईला जा, असं आमचं रोजचं नियोजन असतं. तर ह्या साईडला सगळी आमची टीम, राकेश कदम, अशोक कदम, अशोक कदम आता पुढच्या वर्षी लग्नाची तयारी त्यांची चालू आहे. इकडे साजन जाधव आहेत, त्यांच्या पण लग्नाची तयारी चालू आहे. इकडनं खास मित्र त्यांच्या मुंबईतनं आलेत. आणि ऋतिकेश शरद पवार तुम्ही ह्यांना ओळखताच. आणि आणि हे शूज तुम्हाला दाखवतो मी, बिना लेसची शूज आहे त्याची, याला लेस वगैरे बांधला नाही, लेस तर तुम्हाला टाकला तर भेटले नाही, त्यामुळे बिना लेसचे शूज घालून आलाय तो. बघा ना कसा एक नंबर बीच वाटतो ना, एकदम सुंदर मस्त स्वच्छ. तुम्हाला ह्या पूर्ण समुद्र किनाऱ्यापर्यंत बघायला भेटायचं, एक तुम्हाला कुठं कचरा टाकलेला दिसणार नाही, एवढा स्वच्छ समुद्र किनारा आहे. गुहागरचं एक पर्यटन स्थळ म्हणून ह्याला ओळखला जातो समुद्र किनारा गुहागरचा.
कोकण कोकण आहे बाई, कोकणचा नाद नाही. खूप म्हणजे खूप भारी वाटतं आज. तर आत्ता आम्ही चाललो आहोत बरोबर जी <laughs> स्पोर्ट ऍक्टिव्हिटी तिकडे आम्ही चाललो.
ए गाडीवर पाव्या वाटत.
तुम्हाला दाखवतो मी समोर माझ्या ह्या साईडला. ह्या गाडीला काय बोलतात रे? धूमवाली गाडी आहे. ह्या साईडला धूमवाली गाडी आहे. ह्या साईडला ते ड्रॅगन वगैरे असतात ना, जसे की बोटिंग वगैरे करण्यासाठी वगैरे, परत पॅराशूट वगैरे, असं खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी इकडे आहेत गुहागर बीचला. खूप भारी आहे.
माणूस तुमचा
हे बघा ऍक्टिव्हिटीसाठी ही गाडी वगैरे आहे. म्हणजे खूप खूप म्हणजे खूप फिरण्यासारखं आहे. तुम्ही गुहागर बीचला आलात ना तर तुम्ही नक्की ह्या स्पोर्ट ऍक्टिव्हिटी ज्या आहेत तुम्ही अनुभव करा, एक नंबर वाटतं. स्वच्छ आणि सुंदर समुद्रकिनारा गुहागरचा. ब्लू फ्लॅग ज्या समुद्रकिनाऱ्याला भेटला तो बीच समुद्रकिनारा म्हणजे गुहागरचा समुद्रकिनारा, अरबी समुद्रकिनारा. हां
हा
खजिनदार आहे तुमच्या ट्रिपचा.
खर्च करत नाही.
हा गोव्यावाला गोव्यावाला माणूस वाटतोय की नाही? मग कोणी दिले पाहिजे पैसे?
गोवाच आहे हा.
अशा खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी तुम्हाला करायला भेटतात. तुम्ही बघितलं असेल ते लोक आलेत ग्रुपने. खूप कसं वाटतंय बीच नक्की व्हिडिओमध्ये बघून कमेंट करून सांगा आम्हाला आमचं guhagar beach कसं आहे. आणि ह्या साईडला कॉलेजचा विद्यार्थी अशोक कदम. ह्याच बीचची त्याला रोजची सवय आहे, कारण की इकडंच तुम्ही कधी पण आलात ना, कधी पण आलात की तुम्हाला अशोक कदम इकडे भेटून जाईल शोरूममध्ये. हा ड्रॅगन बघा एक नंबर. ह्या साऱ्या ऍक्टिव्हिटी वगैरे इकडे आहेत. हे पण आहे खूप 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 साऱ्या. हे बघा एक नंबर,
जाऊ दे, दोघा दोघांना पाठवा त्यांना.
खूप म्हणजे खूप भारी आहे. तर ह्या साईडला तुम्हाला बघायला भेटत असेल की हा ड्रॅगन आहे आणि ह्या साईडला एक दुसरी बोट आहे. तुम्हाला समुद्रामध्ये प्रत्येक सीटनुसार जे पैसे असतात.
पण आहे.
चौघच आहेत ना ते?
कितीला सुरू होतं जागरण?
तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये दाखवला की जो तक्रारींचा आहे पॅम्पलेट, त्याच्यावरती प्राईस दाखवलं आहे जे किती वगैरे आहे. तर पर पर्सनसाठी तीनशे रुपये प्रत्येकाचं वेगवेगळं, ड्रॅगनचं आणि त्याचं वेगवेगळं आहे. जसे की ड्रॅगनचं तीनशे रुपये आहे, त्या ह्याचं चारशे रुपये आहे. पर पर्सनसाठी तीनशे ते चारशे रुपये एक राऊंड असणार आहे. अं, थोडा मला पण जास्त वाटलं, कारण की थोडं कमी असलं पाहिजे, पण ठीक आहे, त्यांचं आता ह्याच्यानुसार असेल. पण तीनशे ते चारशे रुपये पर पर्सनला तुम्हाला एक राऊंड मारण्यासाठी आतमध्ये आहे. तर आता आम्ही चाललो रिटर्न परत.
मी बसतो बसतो मी सांगा, मी बसतोय, तू फोटो
आता जाता आता आम्हाला आहे ना एक उंट दिसलाय, उंटासोबत आम्ही जाऊन फोटो काढणार आहोत.
तिकडे गिरा पण गोल
ह्या साईडला उंट आणि जिराफ आहे.
मागून दिसतंय.
उंटाच्या रथाला दिसले राकेश सरांना. त्या साईडला वाव मस्त रे,
पप्पा करू नको, हं, मेला एवढे पप्पा करून टाकशील, मान वाकडी करून आमच्या.
भारी आहे हा घोडा पण भारी आहे रे. ह्या साईडला तुम्हाला दाखवतो मी, ह्या साईडला उंट आणि एक घोडा आहे. हा उंट, घोड्याचं खाणं चालू आहे आणि ह्या साईडला दोन उंट मस्त बसलेत.
गाडी
काय बोलतोय
राजस्थानवरनं गाडी करून आणणार,
मग काय एवढं लांब चालत आणतो काय मग.
वालवंटावरनच आणायचं.
तर हॉटेल अन्नपूर्णाला आम्ही आता गरमागरम नाश्ता वगैरे केला, रस्सा वडा मिसल वगैरे. तरी पाठी आहे हॉटेल अन्नपूर्णा वगैरे आहे. तर आता आम्ही चाललो आहोत तिथून लाईट हाऊस अंजनवेलचा वगैरे फिरणार आहोत आणि दोन तीन पॉईंट फिरणार आहोत. ही आपली गाडी आहे साजन भाऊची.
काय जाऊन आणलाय?
तर ह्या गाडीत आपण पाच सहा जण फिरतो सगळेजण. तर आता आपण जाऊया अंजनवेल लाईट हाऊसला, अजून तिथे दोन तीन पॉईंट तुम्हाला मी दाखवतो. आता आम्ही चाललो आहोत अंजनवेलला लाईट हाऊसकडे आणि आमचे ड्रायव्हर आहेत ऋतिकेश पवार साहेब, शरद पवार यांचे छोटे पुत्र ऋतिकेश पवारजी.
हे शरद पवारांचे छोटे भाऊ.
लास्ट नंबर पुत्र.
या साईडला आपले सर राकेश कदम स्वतः हवेची मजा घेताना खिडकीतून. तुम्हाला मी बाहेरचं हे दाखवतो,
त्यांच्या पायाला लागलं होतं. हे साईडला
आमचा गुहागरचा रस्ता कसा आहे. हा ब्रिज बनवला लाकडी पाण्यातून इकडे येण्यासाठी आणि हे मस्त आहे, खूप भारी वाटतंय ना,
हा, काय कारण लागलं समजेना झालं.
तुझी दे ना यार.
एक नंबर व्ह्यू. तर ह्या साईडला तुम्हाला पूर्ण रोडच्या बाजूला हिरवी हिरवी झाडी, नारळाची झाडं, पोपलीची झाडं आणि गावची खरं तुम्हाला बघायला भेटत असतील ना, एक नंबर आहे. गावाला सुकून आल्यावर का असतो तर तुम्हाला ह्या कारणामुळे सुकून असतो, कारण मस्त सगळ्यांच्या घराच्या बाजूला नारळाची झाडं, पोपली आणि हिरवीगार झाडी ही तुम्हाला कोकणामध्ये बघायला भेटेल. आत्ता मी आहे आमच्या गावी गुहागरमध्ये पाटपा आहे आणि आम्ही आता guhagar samudrakinara वगैरे फिरतोय सगळीकडे.
आणि आपली गाडी खास मुंबईतनं घेऊन आलाय तो साजन, आणि त्या गाडीत आपण फिरतोय.
तू इथं बसलास, तू बनवायला तुला बरे.
गाडच्या बाहेरचे.
आम्ही पोहोचलो आहोत अंजनेय लाईट हाऊसला आणि या साईडला आपली गाडी आहे. तुम्हाला मी समोर आपलं जे मंदिर आहे ते दाखवतो. तर तुम्हाला समोर दाखवतोय, समोरचं आहे लाईट हाऊसचा गेट आहे आणि त्याच्या बाजूला हे मंदिर आहे. आपण एक ह्याच्या अगोदर पण एक व्हिडिओ बनवली होती, त्यामध्ये ह्या मंदिराची पण व्हिडिओ दाखवली होती. खूप मस्त मंदिर आहे आणि समोर लाईट हाऊसचा गेट आणि इकडे आपली संपूर्ण टीम आहे. आपण मंदिरामध्ये जाणार आहोत, आतमध्ये मंदिरही बघूया आणि तुम्हाला मी लाईट हाऊसही दाखवतो. तर आता आम्ही चाललो आहोत मंदिराच्या आतमध्ये परिसरामध्ये. खूप मस्त मंदिर वाटतं आणि तुम्हाला मंदिराच्या बाजून जो समुद्राचा व्ह्यू येतो ना, तो तुम्हाला मी दाखवतो. हा एक कट्टा आहे, कट्ट्याच्या इकडून खाली एक डॉल्फिन पॉईंट आहे. डॉल्फिन पॉईंट आपण आपण जाणार आहोत. तुम्हाला डॉल्फिन पॉईंट दाखवतो मी गेल्यावरती. हा इथनं व्ह्यू बघाल ना, एक नंबर आहे. आपण अजून खाली जाऊन तुम्हाला डॉल्फिन पॉईंटवरून दाखवेन, तो व्ह्यू एक नंबर असणार आहे. पण तुम्हाला मी आता आजूबाजूचा परिसर दाखवतो मंदिरचा. आत्ता आम्ही बरोबर अंजनेरीला आहोत आणि आता आम्ही चाललो आहोत डॉल्फिन पॉईंट आहे आपल्या इथला एक फेमस डॉल्फिन पॉईंट. तो यांना सगळ्यांना दाखवणार आहे मी डॉल्फिन पॉईंट. आत्ता आम्ही चाललो आहोत खाली करतो, मला रोड दाखवतो समोरचा माझ्या. ह्या समोरच्या रोडने आम्ही जाणार आहोत डॉल्फिन पॉईंटकडे. हा बरोबर आपण आलो आहोत जवळ पॉईंटवर, जिथून कधी कधी आपल्याला डॉल्फिन बघायला भेटतात त्या पॉईंटवर.
आमचं घर आहे स्वतःच, ते दारू बिरू पण पितात.
तर त्या पॉईंटचंही नाव डॉल्फिन पॉईंट आहे. तर सर्वांना घेऊन मी इकडे आलो आणि तुम्हाला समोरचा माझ्या समोरचा व्ह्यू दाखवतो. तुम्ही ह्या व्ह्यूच्या प्रेमात नक्कीच पडाल. तुम्हाला मी दाखवतो पूर्ण आमचा समोरचा समोरचा व्ह्यू.
ए, चल खाली. नको लावडे. त्याला हवं चाललंय साईडवर.
हे डोंगर आहे आमची डोंगर.
तर काजा वाऱ्यान जाशील खाली. केस
हा बघाल ना, मस्त व्ह्यू. हा हे बघा काय व्ह्यू आहे समोरचा. हा इथून खाली जाण्यासाठी पण रस्ता आहे. एक नंबर, पूर्ण समुद्र समुद्र आहे पुढे. आता परतीचा प्रवास सुरू झाला. आता आम्ही चाललो आहोत घरी. ह्या लोकांना जायचं आहे मुंबईला, त्यामुळे आम्ही आता लवकर चाललो आहोत.
चाललो घरी आणि आम्ही घरी जाऊन थोडस जेवणार आहोत आणि मग दुपारी तीन वाजता आम्ही मुंबईला जाणार आहोत.
त्या व्हिडिओचा करणार आहोत एंड. तू तू खायला नेतोस ना पोरं ना?
आता नाही, पैसे संपले.
काय नाही, ऋतिकेश पवार आता आम्हाला स्पॉन्सर करणार आहे जेवणासाठी.
नाही अरे हा
तर आम्ही ताईला जेवण वगैरे करून घरी जाणार आहोत.
नको ते
मग आम्ही दुपारी मुंबईला जायला निघणार आहोत.
कोणा अरे
आमची गाडी पार्क केली खालून वरती येईपर्यंत बाबाला दम लागला.
जेवायला नको यार, पैसे नाही. हमें तो अपनों ने लूटा.
बोल बोल, काय बोलतो?
जेवायला पैसे नाही यार आता.
चल पोरांना आपलं
हमें तो अपने ने लूटा.
गरम काय जमता.
<laughs> अभी कुछ पैसा नहीं है मेरे पास, वो पानी कम था.
तर आता व्हिडिओ करूया एंड, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ते पाणी द्या मागाचे बाटली कुठे? ए पाणी कुठे आहे?